Welcome to Matheran. Yes, so आता तुम्ही बघत आहात, आम्ही आलो आहोत आता माथेरानला, जस्ट पोचलो आहोत आणि आज आमचा दोन दिवसाचा एक शूटचा एक स्केड्यूल आहे जो आम्ही माथेरानमध्ये करणार आहोत आणि सगळेच खूप एक्सायटेड आहेत. तुम्ही बघतायत अं, आमची प्रिया बघा कशी एकदम न्यू लुकमध्ये आहे आज आणि अं, मी सुद्धा कॅप हा हा समवॉट लाईक शाहरुख खान, पण ठीक आहे. आणि तुमचा या शूटचा गाईड मी असेल अर्जुन सुभेदार उर्फ अमित भानुशाली. तर भेटू लवकरच. चला.
थोडासा दोस्ती झोन में आ जाओ.
रिओ, हे रिओ, ठीक आहेस ना बाळा?
तू पण ठीक आहे आता, तू पण ठीक आहे.
हा, फिरूया आपण आज. आज फिरशील माझ्यासोबत? मी चणे घेतो तुझ्यासाठी.
पाय खाली.
Sorry sorry. हा हो हा
चला रेडी या अभी मागून ये.
चल चल रिओ, जाऊया. थांबा, थांब रिओ, थांब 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 रिओ, थांब थांब, जाऊ आपण. हा हो रिओ, जाऊ आपण. हा हो, चल चल रिओ, जाऊ आपण. चल. हम्म. अश्विन, स्पेशल फॉर you. तू सांगितलं होतंस ना की एक स्पेशल मोमेंट फिरताना ते व्हिडिओज आणि फोटोज क्लिक करा. बघ, हा आमचा रिओ आहे आणि ते सायली वहिनी आरामात मस्त बसल्यात, हो की नाही? आणि आता आम्ही चाललो आहोत फिरायला. हो, खूप पॉईंट्स आहेत वेगवेगळे. चल चल रिओ, ये. अरे मा, हा रिओ ना खूप छान आहे, मस्त हो ना रिओ? बघ, फायनली सायली मॅडम बसला तुझ्यावरती आणि ते फिरायला चालला आता, हो की नाही? हा, आता खुश व्हायचं. येस, हो, कसं वाटतंय? मस्त ना? चला, स्माइल प्लीज. ये, आता पुढे आपण जाऊया ना, तिथे एक मस्त पॉइंट आहे. चल रिओ. बस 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 बस. Good boy, good boy Rio, good boy. नाही नाही,
सोडू नका.
रिओ, चल निघूया. हा, चल रिओ.
डान्स क्रिया पे.
हो हो, झालं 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 झालं.